महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत. महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचा अजून कुठलाही प्रोग्राम निवडणूक आयोगाने केंद्रीय आणि राज्याने हा डिक्लेअर केलेला नाही, फक्त आरक्षण जाहीर केले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं एकतीस जानेवारी पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. म्हणजे अजून सुद्धा राज्य निवडणूक आयुक्तांना महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम अजून जाहीर झालेला नसल्यामुळं काही गोष्टी महाराष्ट्रातल्या आहेत ज्या बोगस मतदानाचा नेहमी वारंवार उल्लेख होतो आणि महाराष्ट्रात बोगस मतदार याद्या तयार झालेल्या आहेत, म्हणून राज्याचे सगळे विरोधी पक्षाचे नेते आज राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम साहेबांना जाऊन भेटले आणि त्यांनी तिथं जाहीर केलं की अजून महाराष्ट्रात जर तुमचा प्रोग्राम त्या ठिकाणी जाहीर केलेला नसेल तर जे ज्यांचं समजा मागच्या महिन्यात ह्या महिन्यात अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा मतदारांना खरं तर मतदान करू दिलं पाहिजे. मग तुम्ही मतदार याद्यांमध्ये नवीन नोंदणी का स्टॉप केली? सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये जे आता मतदान होणार आहे, जर कर्नाटक किंवा इतर राज्य स्थानिक स्वराज्य संस्था जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊ शकतं, त्या राज्याच्या निवडणूक आयोगाचे प्रमुखांनी ठरवलं तर, जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवलं तर, महाराष्ट्रात सुद्धा ईव्हीएम मशीनचं तुम्ही व्हीव्हीपॅट बंद केलं, सरसकट ईव्हीएम मशीनच बाद करा ना आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्या. ती आधुनिक मनुस्मृती ईव्हीएम मशीन का इथल्या लोकशाहीला धोक्यात घालण्याचं काम करताय किंवा अडचणीत आणण्याचं काम करताय? सगळ्यात महत्वाचा अजून दुसरा मुद्दा की महाराष्ट्रामध्ये अजून राजकीय पक्षांनी म्हणजे जी काही त्यांची कुरघोड्या सुरू आहेत, पक्ष फोडण्याचे कार्यक्रम झालेले आहेत, निवडणूक आयोगाने जर या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केलेला असेल तर मग अजून महानगरपालिकेचे आरक्षण जाहीरच झालेले नाही. मग महानगरपालिका क्षेत्रातल्या ज्या म्हणजे नवमतदार असतील त्यांची नोंदणी पण झाली पाहिजे आणि ज्यांच्या नावामध्ये दुरुस्ती आहे ती सुद्धा बंद केलेली. बोगस मतांचं प्रमाण शहरांमध्ये सुद्धा, मला स्वतःला विधानसभेला मी जायच्या अगोदर माझं मतदान भलत्यानेच केलं होतं. अशी परत जर घटना घडल्या तर याला जबाबदार कोण आहे? मग संबंधित अधिकाऱ्यांनी बोगस लोकांना उभं करून जर मतदान केलं गेलं तर हा महाराष्ट्राचा मतदारांचा किंवा लोकशाहीचा अवमान नाही का? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं केंद्र सरकार आकसबुद्धीनं ज्या महाराष्ट्रामध्ये सत्तर ऐंशी लाख बोगस मतदाराचा आता विधानसभेमध्ये जो गदारोळ झाला होता तो प्रश्न अजूनही निकाली लागलेला नाही. असं असताना निवडणूक आयोग हा कुणाची बाजू घेतोय का, बोटचेपी भूमिका घेतोय, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत ना. मी मगाशीच बातमी वाचली की धाराशिव जिल्ह्यात कळंब शहरामध्ये बोगस मतदान झाले. म्हणजे आपण मागची चर्चा करत होतो, अजूनही लोक ते काढतायत सगळ्या गोष्टी, किंवा महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी सुद्धा आहे. बोलण्याची हिंमत कुणी करायची हा संशोधनाचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मतदार यादीची चिकित्सा, अर्थात आम्ही कधी मतदार याद्याच नीट वाचत नाही, त्याच्यामुळे आक्षेप घ्यायचा प्रश्नच येत नाही. म्हणजे हे जे खोटे मतदार जे घुसडले जातात हे खरे देशद्रोही आहेत. जे साठ सत्तर लाख मतदान जर महाराष्ट्रात बोगस मतदारांचं होत असेल तर हे सगळे देशद्रोही आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन मग उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, किंवा काँग्रेसचे नेते असतील, राज ठाकरे असतील, इतर पक्षाचे लोक असतील, ही सगळी मंडळी जाऊन भेटली की शिस्तबद्ध कार्यक्रम तर राबवाच, परंतु त्याच्यात पारदर्शकता सुद्धा असली पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रातल्या नेत्यांना काळजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची, पण जे सत्ताधारी दोन तीन पक्ष आहेत त्यांना माहिती आहे आपण काहीही करून येऊ शकतो. बरं, ह्यांनी टीका काय केली सत्ताधाऱ्यांनी, एकनाथ शिंदेंनी किंवा भाजपवाल्यांनी, की यांच्या पायाखालची जमीन त्या ठिकाणी हादरली का, तर कदाचित यांना अपयश येईल म्हणून. आता जर अपयश येण्याची भीती विरोधकांना असेल, तुम्ही काय धुतल्या तांदळासारखे आहेत का? तुम्ही भाजपवाल्यांनी, शिंदे गटाने किंवा अजित पवार गटाने निवडणुकीत पैसे नाही वाटले. लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं शासनाच्या तिजोरीतला पैसा लोकांना फुकट वाटला ना अगोदर. म्हणजे हे काय जनतेला कळत नाही अशातला काय भाग आहे का? बर, सगळ्यात महत्वाचं, अहो जी शिवसेना फोडली गेली किंवा जिथं राष्ट्रवादी फोडली गेली, हे प्रकरण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे गेलं, त्यांनी काय निर्णय घेतला हो? म्हणजे ज्या केंद्रीय संस्था आहेत कशा सोयीनं वागतात हे महाराष्ट्राला तर खास करून फार माहिती झालंय. महाराष्ट्रातल्या जनतेची ह्या ज्या केंद्रीय एजन्सीज आहेत किंवा सरकार पुरस्कृत ज्या तपास यंत्रणा आहेत त्या कशा तालावर नाचतात हे वेगळं सांगायची गरज आहे का? आता ईडी कुणासोबत गेली, कुणाचा हात धरून ईडी गेली, ईडीची सध्याची परिस्थिती काय, ईडी झोपली की काय, काय ईडी फिरायला गेली कुठं, आता ईडी का कुणावर दिसत नाही, का विरोधकांची ताकद संपली म्हणून?
हे हे सगळ्या गोष्टी निवडणुकांमधून खरं तर पुढे आले पाहिजे. पण महाराष्ट्राचेच दुःख वेगळे आहेत. निवडणूक आयोग आज महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली, शहरांची परिस्थिती पाहिली, निवडणुकाच्या काळात जेवढ्या तक्रारी होतात त्याची कधी दखल घेतली जाते का हो? त्याच्यावर कारवाई होते का? अजिबात होत नाही. मग या सगळ्या गोष्टी जर लोकांना संशयास्पद वाटत असतील तर निवडणूक आयोगाची जी गरिमा आहे, म्हणजे Election Commission म्हणलं की सगळे सावधान व्हायचे. बघा, इलेक्शनच्या काळात अधिकारी कसा सुडाची भूमिका घेत असतो का, तर त्याला माहित असतं माझ्याकडे प्रचंड अधिकार आहेत, तो सगळ्यांना आहे ना वेठीस धरण्याचं काम करतो. त्याला वाटतं मी लय मोठा माणूस आहे, अरे तो शासनाचा नोकर आहे दादा. पण ह्या सगळ्या गोष्टी त्या अंगाने पाहिले जातात. म्हणून विरोधकांनी सांगितलं की आता आमच्या सोबत दगाफटका झाला नाही पाहिजे, पैशाचे वाटप, सरकारच्या योजना, घोषणा हे सुद्धा धंदे बाजूला राहिले पाहिजे. जर आचारसंहिता लागत असेल स्थानिक स्वराज्य संस्थेची महाराष्ट्रासाठी तर तर तिथं शासनानं पैसे वाटपाचा कार्यक्रम किंवा इतर काही गोष्टी करू नये वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तशाच आहेत. आणि अजून बरेच प्रश्न आहेत ज्या प्रश्नाचं उत्तर ना निवडणूक आयोग देतं, ना मुख्यमंत्री महोदय देतात, ना सरकार देतं. तर ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घेण्यासारख्या आहेत. म्हणून विरोधक जरी भेटलेले असले तर विरोधकांमधली एकी कदाचित सरकारची डोकेदुखी ठरेल, म्हणून त्यांना डॉमिनेट करण्याचं सुद्धा काम होतंय किंवा झालंय. परंतु विरोधकांचं यश हे सत्ताधाऱ्यांच्या अपयशामध्ये दडलेलं आहे, हे नाकारता येणार नाही. म्हणून तमाम विरोधकांनी एकत्र येणं किंवा यांच्या विरोधात लढणं किंवा ह्यांना ताकदीनं तस्सल देणं यासाठी प्रशासकीय यंत्रणा सुद्धा तेवढीच निपक्षपातीपणे काम करणारी असली पाहिजे, ताकदीची असली पाहिजे. आणि महाराष्ट्रातले जे प्रलंबित प्रश्न आहेत, जे देशस्तरावर उठवले गेले, त्यांच्यावर आवाज उठवला गेला, आता तशाच निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत, याच्यात गडबड होऊ नये म्हणून आयोगाला त्या ठिकाणी पत्राच्या रूपानं दिलेली एक सूचना असेल, कदाचित काही अंशी तो समज सुद्धा समजून घ्यावा. कारण जर परत गडबड झाली तर विरोधक तर परत आयुष्यात उभारी धरणार नाही, सत्ताधारी मात्र माजल्यासारखे करतील, हे वेगळं सांगायची गरज नाही. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद.